केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्याच्या विरोधात त्यांच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं शुक्रवारी मराठा सेक्शन विभाग मध्यवर्ती शाखा उल्हासनगर 4 येथे निषेध आंदोलन करण्यात आली. यावेळी कल्याण जिल्हा प्रमुख माजी नगरसेवक धनंजय बोडारे, उपजिल्हा प्रमुख राजेंद्र शाहू, शहर प्रमुख युवा सेना जिल्हाधिकारी भाऊ म्हात्रे, कैलास तेजी, वसुधाताई बोडारे, जयाताई तेजी, दिलीप मिश्रा, राजू माने, आबा साबळे, राधाचरण करोतिया मोठ्या संख्येनं पदाधिकारी, युवा सेना, महिला आघाडी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाला अभिमान वाटावा असं आमचं दैवत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान संसदेमध्ये संविधानावर चर्चा करत असताना या देशाचे गृहमंत्री, दुर्दैवाने असलेले गृहमंत्री अमित शहा यांनी केलेला आहे. एक विचित्र पद्धतीनं त्यांचा उल्लेख करताना म्हणजे या पद्धतीने बोलले की आजकाल एक फॅशन हो गया. आम्ही ज्या देवताचा पूजा करतो, जो आम्ही मंत्र म्हणून स्वीकारतो, त्याचाही बोलतात की फॅशन हो गया, आजकल फॅशन हो गया की आंबेडकर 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 आंबेडकर, इतना अगर नाम भगवान का लेते तो 7 जन्मों तक स्वर्ग में स्थान मिलता था. आमच्या स्वर्गाची कल्पना इथंच आहे. माणुसकी हा धर्म आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवला, आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवला, आम्हाला संतांनी शिकवलेले आहे. माणुसकी हाच धर्म, माणुसकी पाळायची आणि हेच इथंच स्वर्ग निर्माण करायचं. या इथल्या भारताचं ते नरक यातना करतात, नरक यातना लोकांना भोगायला लावतात. महागाई प्रचंड आहे, भ्रष्टाचार प्रचंड आहे, गुन्हेगारी प्रचंड वाढले, अत्याचार वाढलेले, भ्रष्टाचार वाढलेला आहे. या देशाचा ते नरक करतायत आणि कल्पना दाखवतात स्वर्गाची. आणि ते अशा पद्धतीनं उल्लेख करतात की अगदी तुच्छित भावनेनं क्लिअर कट दिसत होतं की ज्या पद्धतीनं उद्दामपणे आणि उर्मटपणे या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. करावा तेवढा निषेध त्यांचा थोडा आहे. पुन्हा अशा प्रकारचा MAHARASHTRA च्या दैवतांचा अपमान होता कामा नये म्हणून संपूर्ण MAHARASHTRA तील जनता पेटलेली आहे, आंबेडकरी जनतासुद्धा पेटलेली आहे, रस्त्यावर उतरणार आहेत, उतरतायत. या RSS Bharatiya Janata पार्टीचा यांचा छुपा अजेंडा आहे की मनुस्मृती पुन्हा पुन्हा आणायची, संविधान बदलायचं किंवा संविधान बाजूला ठेवायचं, मनुस्मृती आणायची, पुन्हा पहिल्यासारखी गुलामगिरीमध्ये या MAHARASHTRAतील जनतेला ढकलायचं. दुर्दैवाने आमच्या या MAHARASHTRAतील जनतेला कळत नाही, अशा लोकांना आम्हीच डोक्यावर बसवतो आणि त्यामुळे यांचं धारिष्ट एवढं होतं आहे की त्यांनी डॉक्टर आमच्या दैवताचा अपमान करायचा, हे पुन्हा होणार नाही, पुन्हा आम्ही सहन करणार नाही. म्हणून आजचा हा निषेध आंदोलन होतं, संपूर्ण MAHARASHTRAभर पेटलेले, पुन्हा पेटेल. ज्या ज्या ठिकाणी मी या स्थानिक लोकांना विनंती करतो, मग कल्याण असेल, अंबरनाथ असेल, उल्हासनगर असेल, हे RSSवाले भाजपवाले दिसले भेटले कुठल्याही काम त्यांच्याकडून कुठलंही काम करून घेणार, पहिले विचारा की आमचा अपमान जो होतोय त्याला तुम्ही काय करणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान, छत्रपती शिवाजी महाराजांचा, शाहू फुलेंचा अपमान आम्ही किती किती काळ सहन करणार आहे? आता सहन होणार नाही, सहनशीलतेच्या पलीकडे गेलेले. त्यामुळे या ज्या ज्या ठिकाणी भेटतील त्या त्या ठिकाणी त्यांना विचारा, त्यांना पळताभुई थोडी झाली पाहिजे आणि पुन्हा आमच्या आराध्य दैवतांचा अपमान कोणी करणार नाही अशा प्रकारची हिंमत झाली पाहिजे. त्यासाठी हे आंदोलन मी पुन्हा संपूर्ण कल्याण जिल्ह्याच्या वतीनं, उल्हासनगरकरांच्या वतीनं अमित शहा, RSS आणि भारतीय जनता पार्टी या मनोवृत्तीचा, विकृत मनोवृत्तीचा मी निषेध करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, Amit Shah, Amit Shah.
NTV news Marathi, Thane, Ulhasnagar.